9 99 999 ने गुणाकार करायला calculator नको, फक्त एक ट्रिक आणि उत्तर सेकंदात. नमस्कार मित्रांनो, लर्न विथ शिल्पामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मॅथची खूप सोपी आणि उपयोगी ट्रिक पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा.
सुरुवातीला आपण मल्टिप्लिकेशन बाय 9 हे सुरुवातीला आपण पाहणार आहोत. ते 2 सेकंदामध्ये आपण याचं कसं उत्तर काढू ते आता आपण पाहणार आहोत. आता समजा माझा क्वेश्चन आहे 72 मल्टिप्लिकेशन बाय 9, तर याची ट्रिक काय आहे, छोटी आणि स्वीट. मी तुम्हाला समजून सांगायले म्हणून वेळ लागेल, पण जेव्हा तुम्ही स्वतः घरी करताल तेव्हा ते तुम्हाला सोपं जाईल. आता इथं 1 9 आहे, तर कसं लिहायचं, 72, 1 9 आहे म्हणून 1 0, ओके, आणि 72 यातून मायनस करायचे. तर ह्याचं 72 काय केले आपण, मायनस करायचे. 10मधून 2 गेले, आपण इकडचा इकडे घेतलेला आहे, मायनस तर तुम्हाला येतच आहे. 10मधून 2 गेले 8 राहिले, 11मधून 7 गेले किती राहिले, 11मधून 7 गेले 4 राहिले आणि 6, म्हणजे याचं मल्टिप्लिकेशन किती आलेलं आहे, 6 4 8. हे आपलं किती 2 सेकंदामध्ये याचं उत्तर आलेलं आहे. आता आपण करेक्शन करून पाहूया, स्कूलच्या पद्धतीने आता आपण करून पाहूया. किती आहे, 72 मल्टिप्लिकेशन 9, ओके, 9 दोन्ही 18, हातचाला 1, 9 7 63 आणि 1 64. हे आता इथं आपलं छोटं आहे त्याच्यामुळं आपल्याला लवकर कॅल्क्युलेशन करता आलेलं आहे. ओके, दुसरा प्रकार पाहणार आहोत आपण मल्टिप्लिकेशन बाय 99. आता आपण इथं एक क्वेश्चन घेऊया, 92 मल्टिप्लिकेशन बाय 99. आता याचा आपल्याला आन्सर काढायचा आहे, तर फॉर्म्युला आपला तोच राहील. काय राहील, 92, 2 9 आहेत म्हणून 2 0 आणि 92 यातून काय करायचे, मायनस करायचे. ओके, 10मधून 2 गेले 8 राहिले, 9मधून 9 गेले 0 राहिले, इकडचा हातचा आपण इकडे घेतला 1 राहिला आणि 8 राहिला, म्हणजे याचा आन्सर काय आलेला आहे आपल्याला 9108 हे आपलं उत्तर राहील. आता आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत, मल्टिप्लिकेशन बाय 999. तर आता एक्झाम्पलसाठी आपण घेतलेला आहे 720 मल्टिप्लिकेशन बाय 999. ओके, तर याचं पण आपण छोटीशी ट्रिक आहे.
720 20 3 9 9 आहे, म्हणून 1 2 3 आपण 0 करायचे आणि त्याच्यामध्ये आपण 720 मायनस करायचे आहेत. आता याचा आपण मायनस करून घेऊया. 0ला 0, 10मधून 2 गेले, किती राहिले? 8 राहिले. 9मधून 7 गेले, 2 राहिलेले आहेत. 9ला 9, इथं 1 7, म्हणजे आपला आन्सर किती आलेला आहे? 7. आपलं उत्तर किती आलेलं आहे हे पहा. आपलं उत्तर या मल्टिप्लिकेशनचं एवढं आलेलं 1 2 3 4 5 6, 6 डिजिट याचा आपल्याला आन्सर आलेला आहे. अशाच प्रकारे आपण कोणत्याही संख्येचं आपण गुणाकार काही सेकंदात करू शकतो. आता आपल्याला स्कूलच्या मेथडनं हा तर आपण गणित सोडवलं तर ह्याला खूप वेळ लागतो, तर या ट्रिकनं आपण गणित सोडवलं तर काही सेकंदात आपल्याला सॉल्व्ह होतात. तर
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.